चांदोली धरण परिसरात पावसाचा जोर कायम असून धरण ब्याऐंशी पूर्णांक एक्कावन्न शतांश टक्के भरले आहे. परिणामी आज मंगळवारी दुपारी बारा वाजता धरणाचे दोन वक्राकार दरवाजे उचलण्यात आले असून यातून एकवीसशे बावन्न क्युसेक्स तर वीजनिर्मिती केंद्रातून सोळाशे अठ्ठेचाळीस क्युसेक्स असा एकूण अडतीसशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू करण्यात आला आहे. चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या आठवडाभरापासून मुसळधार पर्जन्यवृष्टी सुरू आहे. सलग पाच दिवस अतिवृष्टी झाल्याने आठवडाभरात जवळजवळ आठ टीएमसी पाण्याची धरणांमध्ये आवक झाली आहे. त्यामुळे धरणाचा पाणीसाठा झपाट्याने वाढून धरणाने सांडवा पातळी ओलांडली. पावसाचा जोर कायम असल्यामुळे आज मंगळवारी धरणाचे दोन दरवाजे एक मीटरने उघडून एकवीसशे बावन्न क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास टप्प्याटप्प्याने हा विसर्ग अजूनही वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असा इशाराही धरण प्रशासनाने दिला आहे.
सात दोन हजार चोवीस रोजी धरणाची पाणी पातळी सहाशे वीस पॉईंट पाच इतकी झालेली आहे व धरण एक्क्याऐंशी टक्के भरलेलं आहे. धरणाचं मागील वर्षी साधारणतः सत्तावीस जुलैला धरण एक्क्याऐंशी टक्के भरलं होतं आणि पाणी पा पाणी सोडण्यात आलं होतं. आज रोजी द यावर्षी पाणी पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे तसेच आज रोजी मागील वर्षी साडेसातशे एम एम इतकाच पाऊस होता, पण यावर्षी सोळाशे एम एम इतका मोठा पाऊस झालेला आहे आणि धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चालू आहे. त्यामुळे धरणाचं आज धरणातील चार दोन वक्रद्वार हे एक मीटरने उघडून बावीसशे दोन हजार दोनशे क्युसेक्स व पॉवर हाऊसमधनं सोळाशे असे एकूण तीन हजार आठशे क्युसेक्स नदीपात्रात सोडण्यात येत आहे. तरी नदीकाठच्या लोकांना हा सतर्कतेचा इशारा समजून सावधानगी बाळगण्याबाबत विनंती आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी वसंत सागर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर्नलिस्ट आनंदा सुतार व गणेश माने सह कॅमेरामॅन चैतन्य सुतार, चांदोली.